नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी एक बीट घेतलं आहे. मागचं पुढचं देठ कापून पाच मिनटं पाण्यात उकळवून घेऊया. उकळल्यानंतर त्याचं साल काढून बारीक किसणीवरती आपण हे बीट किसून घेणार आहोत. इथे मी एक मिक्सिंग बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये किसलेलं बीट घालूया आणि त्याच्यातच एक वाटी किसलेलं गाजर घालूया. आता यामध्ये मी एक वाटी शेंगदाण्याचा मोठा एक चमचा शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. पाव चमचा साखर घालूया. साखरेने त्याची चव खूप छान येते. एक वाटी दही घेतलं आहे, ते आपण त्यात घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्याला वरून फोडणी देणार आहोत. व्यवस्थित सगळं मिक्स झालेलं आहे. इथे गॅसवर मी एक फ्राय फोडणीसाठी पॅन ठेवला आहे छोटा, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया आणि तेल चांगलं तापलं त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, एक मिरची घेतली बारीक चिरून ती घालूया. सात आठ कढीपत्त्याची पानं घेतली ती पण घालूया आणि मस्त अशी फोडणी तयार करूया. अशी आपली फोडणी तयार झालेली आहे, ती आता आपण कोशिंबिरीवरती घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाली की वरून थोडीशी कोथिंबीर घालायची आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. अशी आपली बीटची कोशिंबीर मस्त तयार झालेली आहे. खूप म्हणजे खूप छान लागते. तुम्ही पण अशीच नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.